Gadchiroli जिल्ह्यात भातानंतर दुसरा प्राधान्य कापसाला शेतकरी देत असतात, परंतु लागवड केलेली कापूस जी आहे ते तोडणीच्या वेळेवर मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहे आणि पिकांमध्ये मोठी घसरण जी आहे ते शेतकऱ्यांना होत आहे, कारण की अनेक रोगराई जी आहे ते कापसाच्या पिकाला निर्माण झालेले आहेत आणि प्रति एकर 8 ते 10 क्विंटल कापूस उत्पादन शेतकरी घेत असतो, परंतु शेतकऱ्यांना यावेळी 5 ते 6 क्विंटल उत्पादन निघत आहे आणि तोडणी होत असताना कापसाला वेगवेगळे रोग लागल्यामुळे तोडणीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आणि सध्या कापसाचे दरही राज्य सरकार कमी ठेवलेले आहे, कारण की मागच्या 2-3 वर्षाच्या तुलनेत सध्या जे आहे ते भाव कमी आहे आणि गडचिरोली जिल्ह्यात कुठेही कापूस खरेदी नसल्यामुळे तेलंगणा राज्यात नेऊन हे शेतकरी कापूस विक्री करीत असतात, परंतु यंदा तेलंगणा राज्यानेही बंदी घातल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कसरत जी आहे ते करावी लागत आहे, कारण की तेलंगणा राज्यात कापूस विकता येत नाही. महाराष्ट्र राज्यातील गडचिरोली जिल्ह्यात 2 खरेदी केंद्र सोडले तर 10 तालुक्यात कुठेही खरेदी केंद्र नाही. अशा परिस्थितीत एक आर्थिक भूदंड शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे आणि शेतकरी जे आहेत ते एवढी मेहनत केल्यानंतरही हातात काही उरेना अशी परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांवर एक उपासमारीची पाळी येण्याची चित्र सध्या गडचिरोली जिल्ह्यात दिसत आहे. आणि धान खरेदी केंद्रासोबतच कापूस खरेदी केंद्रही जिल्ह्यात सुरू करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून अनेक वर्षापासून होत आहे, परंतु अद्याप 10 तालुक्यात कुठेही कापूस खरेदी केंद्र सुरू नाही आणि धान खरेदी केंद्रे सध्या बंद आहेत आणि कापूस काढलेल्या शेतकऱ्यांना एक आर्थिक भूदंड यावेळी सहन करावा लागत आहे आणि अनेक रोगराई जी आहे ते कापसांवर झाल्यामुळे एक पावसाचा फटका किंवा अवकाळी पावसाचा फटका किंवा पुराचा फटका शेतकरी सहन केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सध्या होत आहे. कॅमेरामॅन सोहेल पठाणसोबत मी MD Irfan, TV9 Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.